मित्रांनो, नमस्कार. रॉबर्ट कियोसाकी त्याच्या पुस्तकात एक वाक्य जो लिहिलं आहे त्यांनी, ते ते थोडंसं विचार करायला लावण्यासारखं आहे. Robert says that rich invent money, poor and middle class keep on working for money. तर इन्व्हेन्शन ऑफ मनी हा थोडासा विचार करण्यासारखा विषय आहे आणि तो नॉर्मली आपल्याला लक्षात येत नाही. How to invent money, पैशाचा शोध कसा लावणार? पण नंतर या सगळ्या श्रीमंत लोकांची यादी वाचली तर लक्षात येतं की या लोकांनी खरंच पैसा शोधून काढलेला आहे. फॉर एक्झाम्पल, मार्क झकेरबर्गनी फेसबुक नावाचा प्रकार शोधून काढला आणि त्यातून पैसा येतोय त्याच्याकडे. He did not invent, ज्याला असं म्हणूया, गप्पा मारण्याचं एक ठिकाण त्यांनी शोधून काढलं, पण त्याच्या मागे जो मोठा प्रोजेक्ट आहे तो इन्व्हेन्शन ऑफ मनी आहे. Same is with Google, same is with रे क्रॉकचं मॅकडोनाल्डचं मॉडेल, सेम is with Yewale चहा, जे आज 258 फ्रँचायझीपर्यंत पोहोचलेले आहे. सो एक लक्षात घ्या की पैसा इन्व्हेंट केला जाऊ शकतो याच्यावर पहिले आपल्याला विश्वास ठेवायला हवा आणि तो पैसा कसा इन्व्हेंट केला जाऊ शकतो याच्यावर जर विचार केला तर the money that will come to you is very fast. पैशासाठी जे काम करतात त्यांच्यासाठी एक ठराविक मुदतीने थोडा थोडा पैसा येत राहतो, which is sufficient for their day to day earning, day to day living. पण त्याच्या पलीकडे जर जायचं असेल तर इन्व्हेन्शन ऑफ मनी आवश्यक आणि invention of money can be done only through ideas like this. त्याच्यात गुगल असेल, मायक्रोसॉफ्ट असेल, टाटांची कंपन्या असतील किंवा अंबानी अडानींच्या कंपन्या असतील, येवले चहा असेल, चितळेंचं बिझनेस मॉडेल असेल किंवा अगदी आज बरेचसे फ्रँचाईज मॉडेल भारतात पण डेव्हलप होत चाललेले आहेत. यांना थोडासा नीट अभ्यास केला तर आपल्याला असं वाटतं की अरे, यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे तर तो कशासाठी सुरू केला आहे? तर it is a invention of money. परवा एका आपल्या महाराष्ट्रामध्ये एक मिसळची चेन फेमस होत चालली आहे किंवा बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला ती दिसेल. तिथे मी त्या थांबलो होतो थोडा वेळ आणि तो जो ओनर आहे त्याला विचारलं मी, हे आपण फ्रँचाईज घेतली का? तो म्हणाला हो. पण याचे ओनर कोण आहेत? तर त्यांनी कोपऱ्यामध्येच एक पोस्टर ठेवलं होतं, त्याच्याकडे बोट दाखवलं. ते म्हणाले, हे दोन जण डायरेक्टर आहेत त्याचे. म्हटलं, ओके, गुड. तुम्ही त्यांना किती फीस दिली? तर त्यांनी सांगितलं 3 लाख रुपये. म्हटलं, त्याच्या बदल्यात तुम्हाला काय दिलं? तर ते म्हणे, काही नाही, आम्हाला त्यांनी हे नाव दिले, आम्ही त्यांचं नाव वापरू शकतो आणि आमच्या 70 फ्रँचायझी, 70 ठिकाणी आम्ही आहोत, त्यामुळे हा बोर्ड पाहिला की लोक येतात.
आणि त्यांना विचारलं, हा मिसळमध्ये स्पेशालिटी काय आहे? तो म्हणाला, असं काही वेगळं नाही आहे, नॉर्मल आहे, मसाले वगैरे तेच पाठवून देतात. इमॅजिन करा, मिसळ हा तसा बघायला गेला आपल्याकडे सगळीकडे चालणारा प्रकार आहे, पण 70 ठिकाणी फ्रँचाईज 3 लाख रुपये इथे दिलेले आहेत, म्हणजे किती रुपये झाले तुम्हीच कॅल्क्युलेट करा. आणि या दोन डायरेक्टर्सनी केलेली भन्नाट गोष्ट म्हणजे I am really impressed by them. So त्यांनी काय केलेलं आहे, तर त्यांचं नाव ब्रँडिंग एवढं मोठं करून टाकलं की आज anybody is ready to pay them 3 lakh rupees for franchise नावासाठी. ते मिसळ विकत नाही आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. ते काय विकतायत? त्यांचं नाव विकतायत. आणि त्या नावाची किंमत त्यांनी किती घेतलेली आहे? 5 वर्षासाठी 3 लाख. Now isn't it invention of money? मिसळ विकायची नाही आहे, मिसळ विकण्याचा बिझनेस विकून टाकायचा आहे आणि प्रॉफिट ऑलरेडी बुक करून टाकायचं, ते घेऊन टाकायचं आणि अशा असंख्य फ्रँचायझी ओपन करायचं. इमॅजिन करा, आज 70 फ्रँचायझी आहेत, उद्या 700 झाले, आउटलेट झाले, तर हा ब्रँड किती मोठा होईल आणि त्याला विकता किती मोठ्या याने येईल. So this is invention of money, हे लक्षात घ्या. आज असं बऱ्याच ठिकाणी करून आपला व्यवसाय आणि आपला पैसा वाढवण्याचा मानसिकतेमध्ये भारतीय उद्योजक पण आला आहे. मग तो छोटा मिसळचा बिझनेस असो, चहाचा बिझनेस असो की कुठलाही असो, हे तुम्ही पण करू शकता, हे लक्षात घ्या. त्यामुळे आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राम्समध्ये पण लोकांना हेच सांगत असतो की तुम्ही तुमचा ब्रँड वाढवा, ब्रँड व्हॅल्युएशन वाढवा, टर्नओव्हरच्या मागे नका लागू. ज्या क्षणी तुमचं ब्रँड व्हॅल्युएशन वाढत जाईल त्या क्षणी तुम्ही खऱ्या अर्थाने बिझनेसमधून पैसा कमवायला लागाल. अन्यथा there are so many people who keep on doing daily turnover turnover करत राहतात. They keep on working busy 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 in their own work business, पैसे कधीच कमवत नाही. मित्रांनो, बिझनेसचा गेम हा इन्व्हेन्शन ऑफ मनीचा आहे, लक्षात घ्या. हे लक्षात घेतलं तर तुमच्यासाठी पैशाचं भांडार उपलब्ध आहे, जे तुम्ही तुमच्या व्यवसाया थ्रू करू शकता. विचार करून बघा. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.